आज भारतीय जनता पार्टी शिंदे यांचा उपयोग करून घेत आहे. जर त्यांचा उपयोग जर झाला तर शिंदे न अध्यातले न मध्यातले राहणार आहे. अजित पवार जर भारतीय जनता पार्टीसोबत आल्याने भारतीय जनता पार्टीचं लोकसभेला मोठं नुकसान झालं असं बोललं जात आहे. आणि हेच नेते अजित पवार यांच्या बॅनरवर असल्या कारणाने मग मराठा नेते अजित पवारापासून दूर गेल्याचं बोलल्या जात आहे. म्हणून या सगळ्यामध्ये सर्वात जास्त मोठी कोंडी जर कुणाची झाली असेल तर ती अजितराव पवार यांची झालेली आहे. अजूनही मराठा समाजाला असेल किंवा मनोज जरांगे पाटील यांना एकनाथराव शिंदे यांच्याकडून मोठी अपेक्षा आहे, ते काहीतरी चमत्कार घडवतील, इलेक्शन आचारसंहिता लागण्याच्या आधी ती मोठी घोषणा करतील. नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, अमित शहा हे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आलेले आहे. महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती का आलेले आहे तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक काही दिवसातच लागणार आहे. लोकसभेला भारतीय जनता पार्टीला मोठं नुकसान झालं आणि हे नुकसान आता पुन्हा होऊ नये विधानसभेला याची जबाबदारी त्यांनी स्वतःकडे घेतलेली आहे. म्हणून ते आता महाराष्ट्राचं नियोजन त्यांनी स्वतःकडे घेतल्याने ते महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी मिटिंगा घेत आहे, कार्यकर्त्यांशी संवाद साधत आहे. मग जिल्हा अध्यक्ष असेल, तालुका अध्यक्ष असेल किंवा अगदी बूथ लेव्हलच्या एखाद्या कार्यकर्त्यांना सुद्धा अमित शहा भेटत आहे. मित्रांनो, याचं कारण असं की अमित शहा असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल यांना आता विश्वास राहिलेला नाही की आपली सत्ता पुन्हा येईल का, आणि यामुळेच ते आता पायाला भिंगरी लावल्यागत महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाताना आपल्याला दिसत आहे. ते संभाजीनगरला आले, संभाजीनगरमध्ये त्यांनी मिटिंग घेतली आणि या मिटिंगामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून असं म्हटलं की तुम्ही मराठवाड्यामध्ये जे मराठवा मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाची बिलकुल चिंता करू नका. अशा प्रकारचे आंदोलने हाताळण्याची भारतीय जनता पार्टीला सवय आहे. तुम्ही या मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील यासाठी प्रयत्न करा. त्यामुळे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील असेल किंवा मराठा समाज असेल एकूण मराठवाड्यातला, तो पूर्णपणे अमित शहा यांच्यावरती चिडलेला आपल्याला दिसला. एकीकडे आंदोलनाची धग कायम असताना किंवा आंदोलनाच्या मागण्या कायम असताना तुम्ही हे आंदोलन निपटून टाकण्याची भाषा करताय, त्यामुळे मराठवाड्यातील हा जो एकंदर मोठा प्र समाज आहे तो अमित शहावरती पुन्हा एकदा नाराज झालेला आहे. अमित शहा करायला गेले काही, झालं भलतंच काही. ते पुन्हा एकदा मुंबईला गेले. मुंबईला गेल्यानंतर तेथील स्थानिक कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला, तिथे मीटिंग घेतली. त्या मिटिंगामध्ये अमित शहा असे म्हणाले की दोन हजार चोवीसची निवडणूक जी आहे ती अजित पवार आणि एकनाथराव शिंदे या दोन्ही पक्षाबरोबर आम्ही लढवणार आहोत, परंतु दोन हजार एकोणतीसची निवडणूक जी आहे ती आम्ही स्वबळावर लढवणार आहोत आणि शतप्रतिशत भाजप हा दोन हजार एकोणतीसला आम्ही महाराष्ट्रामध्ये आणणार आहोत. मित्रांनो, यामुळे झालं असं की हे जो दोन पक्ष आहे यांचा फक्त कामापुरताच उपयोग करून घेत आहे का असंच आपल्याला वाटत आहे.
शिवसेना भा जी आहे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना त्यांनी उभारली त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये कुणीही ओळखत नव्हतं. बाळासाहेबांची करंगळी पट पकडून किंवा शिवसेनेचं बोट धरून त्यांनी महाराष्ट्रामध्ये पाय ठेवलं आणि पाय ठेवून त्यांनी हळूहळू आपलं साम्राज्य निर्माण केलं. ज्यावेळेस ते सक्षम झाले त्यावेळेस शिवसेनेला बाजूला केलं, अलगद बाजूला केलेलं आपण सर्वांनी बघितलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा हा विश्वासघातकीपणा हा लपून राहिलेला नाही आहे. पुन्हा एकदा असं असताना सुद्धा एकनाथराव शिंदे यांनी शिव या भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचं का ठरवलं असाच प्रश्न उपस्थित होत आहे. एकनाथराव शिंदे यांची नेमकी ओळख काय आहे हे एकदा आपण समजून घेऊया. एकनाथराव शिंदे यांची ओळख म्हणजे चाळीस आमदार फोडून भारतीय जनता पार्टीसोबत हातमिळवणी करणारा नेता म्हणून एकनाथराव शिंदे यांची ओळख आता सर्वदूर झालेली आहे. या व्यतिरिक्त एकनाथराव शिंदे यांची ओळख अशी होती की शिवसेनेतील म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील एक प्रमुख नेता म्हणून त्यांची एक ओळख होती. शिवसेनेतील उद्धव बाळासाहेब ठाकरे जे मुख्यमंत्री असताना त्यांच्यानंतरचं जे कामकाज किंवा नियोजन करण्याचं काम कुणाकडे असेल तर ते फक्त एकनाथराव शिंदे यांच्याकडे होते. परंतु त्यांना मुख्यमंत्रीपद हवं होतं आणि ते मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरे यांनी स्वतःकडे ठेवलं. त्यामुळे एकनाथराव शिंदे नाराज झाले आणि त्यांनी चाळीस आमदार घेऊन भारतीय जनता पार्टीसोबत हात मिळवणी केली. मित्रांनो, ही आहे एकनाथराव शिंदे यांची थोडक्यात ओळख. याशिवाय त्यांची वेगळी अशी कुठलीही ओळख नाही. बघा, एखादं नेतृत्व उभं राहत असताना, एखाद्याला राजकीय प्रतिमा तयार करत असताना त्याला कुठल्या तरी भूभागाचं, कुठल्या तरी आंदोलनाचं, कुठल्या तरी संघटनेचं किंवा कुठल्या तरी जातीचं, समूहाचं नेतृत्व करावं लागतं. त्यातून ते नेतृत्व उभं राहत असतं. परंतु शिंदेच्या बाबतीमध्ये आपल्याला असं काही दिसत नाही. आज भारतीय जनता पार्टी शिंदे यांचा उपयोग करून घेत आहे. जर त्यांचा उपयोग जर झाला तर शिंदे न अध्यातले न मध्यातले राहणार आहे. कारण जर कधी भारतीय जनता पार्टीला असं वाटायला लागलं की आपण स्वबळावरती ही निवडणूक लढूया, स्वबळावरती आपण आमदार आणून आपली सत्ता स्थापन करू शकतो, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी एकनाथराव शिंदे यांना अलगद कधीही बाजूला करू शकते, हे मात्र तितकंच सत्य आहे मित्रांनो. तर अजित पवार या गटाचं सुद्धा असंच झालेलं आहे. अजित पवार यांना ज्यांनी मोठं केलं, ज्यांनी राजकारण शिकवलं, राजकारणामध्ये आणलं, राजकीय वैभव प्राप्त करून दिलं, अशा आपल्या काकांना सोडून अजित पवार हे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेत. भारतीय जनता पार्टीसोबत हातमिळवणी केली आणि त्यांच्यासोबत सत्तेत जाऊन बसले, मांडीला मांडी लावून बसलेले आहे. मित्रांनो, याचं प्रमुख कारण असं की भारतीय जनता पार्टीने अजित पवार यांना ब्लॅकमेल केल्याचं बोलल्या जातं. त्यांच्यावरती बँक घोटाळा असेल किंवा सिंचन घोटाळा असेल असे अनेक पूर्वी आरोप केले आणि त्यांना कोंडीत पकडलं आणि त्यांच्याकडे येण्यासाठी मजबूर केलेलं आहे.
परंतु भारतीय जनता पार्टीने अजित पवार यांना आपल्या पक्षात घेतल्याने आर एस एस जो आहे त्यांनी मुखपत्रामध्ये किंवा आर एस एस त्यांचे जुने जे कार्यकर्ते आहे ते मात्र नाराज झालेले आहे. अजित पवार जर भारतीय जनता पार्टीसोबत आल्याने भारतीय जनता पार्टीचं लोकसभेला मोठं नुकसान झालं असं बोललं जात आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीला आता लगेचच अजित पवार नकोशे आहे, परंतु आता अपरिहार्यता झालेली आहे. एक स महाराष्ट्रामध्ये निवडणुका तोंडावरती आलेल्या आहे, त्यामुळे वेगळा कुठला तरी मॅसेज जाऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टी यांनी अजित पवारांना सोबत ठेवलेलं आहे. आता ते यानंतर निवडणूक झाल्यानंतर अजित पवारांना कधी सोडचिठ्ठी देईल हे सांगता येत नाही. दुसरं अशी अजित पवार यांची गोची झालेली आहे की अजित पवारांचे एक पक्षातील मोठे नेते म्हणजे छगनराव भुजबळ यांचं असं झालेलं आहे की त्यांनी वारंवार मराठा आंदोलनाला विरोध केलेला आहे, मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे. मराठा आरक्षणाचे जे नेते आहे मनोज जरांगे पाटील यांची त्यांची कायम शाब्दिक चकमक आपल्याला होताना दिसत आहे. आणि हेच नेते अजित पवार यांच्या बॅनरवर असल्या कारणाने मग मराठा नेते अजित पवारापासून दूर गेल्याचं बोलल्या जात आहे. त्यांच्या बॅनरवरती जर छगनराव भुजबळ यांचा जर आपल्याला फोटो दिसत असेल तर कुठलाही मराठा कार्यकर्ता जो आंदोलनाशी निगडीत आहे तो अजित पवारांच्या जवळ जाणार नाही किंवा अजित पवारांच्या राजकीय करिअरला ते कधीही साथ देणार नाही असं बोलल्या जातं. दुसरं असं की अजित पवार हे मराठा असल्या कारणाने कुठलाही ओबीसी नेता अजित पवारांच्या पक्षाला मतदान करणार नाही अशी जोरदार चर्चा होऊ लागलेली आहे. यामुळे अजित पवार यांची मोठी गोची होण्याच्या तयारीत आहे. दुसरीकडे ते पुन्हा एकदा काकांकडे सुद्धा जाऊ शकत नाही. काकांकडे गेल्यानंतर त्यांची मोठी नाचक्की होऊ शकते, त्यांचा अपमान होऊ शकतो किंवा तेच काका त्यांना स्वीकारतील का हेही हे हेही गुलदस्त्यात आहे. काका पुन्हा त्यांना स्वीकारण्याची शक्यता आता उरलेली नाही. म्हणून या सगळ्यामध्ये सर्वात जास्त मोठी कोंडी जर कुणाची झाली असेल तर ती अजितराव पवार यांची झालेली आहे. ते एकतर ओबीसींचे नेतृत्व सुद्धा त्यांना स्वीकारत नाही, ओबीसींचं मतदार सुद्धा त्यांना स्वीकारत नाही किंवा मराठे सुद्धा जे आंदोलनामध्ये सक्रिय आहे त्यांच्या बॅनरवरती छगन भुजबळचा फोटो बघितल्यानंतर ते सुद्धा अजित पवारला साईड करायला लागलेले आहे. आता या या सर्वांमध्ये सर्व नुकसान कोणाचं होणार आहे तर यामध्ये सर्व नुकसान भारतीय जनता पार्टीचं होणार आहे. एक वेळेस मनोज जरांगे पाटील असेल किंवा मराठा समाज असेल यांना खूप मोठी अपेक्षा होती एकनाथराव शिंदे हे काहीतरी मराठ्यांना न्याय देतील, ते स्वतः मराठा असल्या कारणाने त्यांनी काहीतरी पॉझिटिव्ह भूमिका घेणं अपेक्षित होते. परंतु आता इलेक्शन दोन म इलेक्शन अगदी तोंडावर ते आलेलं आहे आणि एकनाथ शिंदे यांनी आतापर्यंत तसं म्हणावं तसं काही केलेलं नाही, सकारात्मक असं त्यांच्याकडनं झालेलं नाही.
त्यामुळे मराठा समाज आता शिंदेपासून दूर जातो की काय असाही प्रश्न उपस्थित होत आहे. तरीही अजूनही मराठा समाजाला असेल किंवा मनोज जरांगे पाटील यांना एकनाथराव शिंदे यांच्याकडून मोठी अपेक्षा आहे. ते काहीतरी चमत्कार घडवतील, इलेक्शन आचारसंहिता लागण्याच्या आधी ती मोठी घोषणा करतील अशी मोठी अपेक्षा आहे. आपणही तशी अपेक्षा बाळगूया आणि सकारात्मक दृष्टीने मुख्यमंत्री यांच्याकडे बघूया. जर कधी मुख्यमंत्री जर मराठ्यां मराठ्यांपासून जर दुरावले तर यांचं अस्तित्व पुन्हा एकदा अजित पवार सारखं व्हायला वेळ लागणार नाही. मित्रांनो मित्रांनो या विषयावरती बोलण्यासारखं खूप आहे, तर आपण आज इथेच थांबूया. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.